मोफत शासकीय धान्याचा लाभ घेणाऱ्या अपात्र लाभार्थ्यांविरोधात शोध मोहीम सुरू झाली आहे. उत्पन्न व राहण्याच्या पुराव्याच्या तपासणीत दोषी आढळल्यास रेशन कार्ड रद्द होणार आहे. जिल्ह्यात एकतीस मे पर्यंत ही मोहीम राबवली जाणार आहे. राज्य शासनाने सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील अपात्र लाभार्थ्यांचा पर्दाफाश करण्यासाठी मोठी मोहीम सुरू केली आहे. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या चार एप्रिल रोजीच्या परिपत्रकानुसार एक एप्रिलपासून एकतीस मे पर्यंत संपूर्ण राज्यात Apatr Ration कार्ड धारक शोध मोहीम राबवली जात आहे. या मोहिमेअंतर्गत जिल्ह्यातील सर्व रेशन दुकानांमध्ये लाभार्थ्यांकडून विशेष नमुना अर्ज भरून घेतले जात आहेत. या अर्जात संबंधितांनी वार्षिक उत्पन्नाचा दाखला आणि रहिवासी पुरावा अनिवार्यपणे जोडायचा आहे. प्राप्त अर्जाची पडताळणी जिल्हा पुरवठा विभागामार्फत संबंधित कार्यालयांमध्ये करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे अंत्योदय अन्न योजना आणि प्राधान्य कुटुंब योजनेअंतर्गत मोफत अन्नधान्याचा लाभ घेणाऱ्यांचीही काटेकोरपणे चौकशी केली जाणार आहे. अर्जासोबत आवश्यक पुरावे सादर न करणाऱ्यांचे रेशन कार्ड तात्काळ रद्द करण्यात येणार असल्याचा स्पष्ट इशारा जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी दिला आहे. शासनाच्या या निर्णयामुळे खरंच गरजूंना मोफत धान्याचा लाभ मिळावा याकडे सकारात्मक पाऊल टाकले गेले आहे. मात्र अनेकांकडून यामध्ये गरजूंवर अन्याय होणार नाही ना, अशी शंका व्यक्त होत आहे. यामुळे मोहिमेची पारदर्शकता आणि अचूकतेची कसोटी आता प्रशासनावर उभी ठाकली आहे.
एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत अपात्र शिधापत्रिका शोध मोहीम राबविण्याबाबत शासनाने निर्देश दिलेले आहेत. या शोध मोहिमेअंतर्गत सर्व लाभार्थींच्या शिधापत्रिकांची तपासणी करण्यात येईल. यामध्ये शिधापत्रिकाधारकांनी त्यांच्याकडील रहिवासीचे पुरावे आणि उत्पन्नाचे पुरावे सादर करायचे आहेत. जे शिधापत्रिकाधारक सदर पुरावे सादर करू शकणार नाहीत त्यांची शिधापत्रिका ही अपात्र करण्यात येईल. याबाबत शासनाने निर्देश दिलेले असून अकोला जिल्ह्यामध्ये सदरची कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे.